स्वर्गीय अशोक बाळू नाईक यांचे निधन, भावपूर्ण श्रद्धांजली. सुकवेल शिवारातील शेतात साडेचार वाजता होणार अंतिम संस्कार. नवापूर तालुक्यातील नवागाव येथील माजी जिल्हा परिषद सदस्य स्वर्गीय अशोक बाळू नाईक, वय एकोणसाठ वर्ष, यांचे रविवारी सकाळी पावणे आठ वाजेच्या सुमारास हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांचे पुतणे, नवागाव ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश नाईक, विनोद नाईक यांचे मोठे बंधू व आमदार शिरीष कुमार नाईक यांचे चुलत भाऊ होते. त्यांची निधनाची बातमी सर्वत्र पसरल्याने नवागाव या ठिकाणी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक व शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मंडळींनी अंतिम दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली. स्वर्गीय अशोक बाळू नाईक यांच्या पश्चात पत्नी, दोन भाऊ, एक बहीण, दोन मुलं, एक मुलगी असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने नाईक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. स्वर्गीय अशोक नाईक नवापूर आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक होते. त्यांनी समाजकार्य, कृषी क्षेत्रात मोठं योगदान दिलं होतं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण नवागाव परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांचा अंत्यविधी सुकवेल शिवारातील शेतात संध्याकाळी साडेचार वाजेच्या सुमारास करण्यात येणार आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो, त्यांच्या परिवारावर आलेलं हे दुःखद पेलण्याची शक्ती देवो, हीच प्रार्थना. स्वर्गीय अशोकदादांना Navapur express news channel टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली.